नमस्कार, मी Amit Ramteke आणि जर तुम्ही अजूनपर्यंत अ, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या. आत्ता आपण बोलणार आहोत सांगली या विधानसभा मतदारसंघाबद्दल. हा विद्यार अ, विधानसभा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख चोवीस हजार सातशे चौपन्न इतका अ, मतदार असून सांगली या अ, विधानसभा मतदारसंघामध्ये अ, शहरी जो मतदार अ, आहे तो सर्वाधिक जास्त आहे, सर्वात जास्त आहे म्हणजे एकूण दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तर एवढे जे मतदार आहेत, अ, म्हणजे सत्याऐंशी पॉईंट अडतीस टक्के मतदार हे अ, शहरी भागातील आहेत. तर ग्रामीण भागामध्ये केवळ एक्केचाळीस हजार सोळा अ, एवढे अ, जे मतदार आहेत ते अ, फक्त बारा पॉईंट सहा टक्के मतदार जे आहेत ते अ, ग्रामीण भागातील आहेत. आणि जर या सांगली विधानसभा मतदारसंघाबद्दल जर आपण बघितलं तर या मतदारसंघामध्ये अ, अनुसूचित जाती म्हणजे एस सी वोटरची संख्या अ, सुद्धा अ, एक चांगल्या अ, प्रमाणामध्ये आहे. म्हणजे बावन्न ला बावन्न हजार तीनशे अठरा म्हणजे सोळा पूर्णांक अकरा इतके पर्सेंट इथं एस सी मतदार आहेत. तसेच मुस्लिम मतदारांची संख्या पण या मतदारसंघामध्ये चांगले आहे, म्हणजे एक्केचाळीस हजार दोनशे चौवेचाळीस एवढी अ, मुस्लिम अ, अ, मतदार अ, सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्यांच्या अ, जर आपण पर्सेंटमध्ये काढलं तर बारा पॉईंट सात एवढे पर्सेंट या अ, सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची आहे. असा अ, असलेला हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये जर आपण दोन हजार एकोणीसला बघितलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सुधीर गाडगीळ हे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले होते. त्यांना त्र्याण्णव हजार सहाशे छत्तीस इतकं मतं मिळाले होते. तर काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांना शहाऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली होती आणि अवघ्या चार ते पाच पर्सेंट मतांच्या फरकाने सुधीर गाडगीळ यांचा विजय झालेला होता. आपल्याला माहीतच आहे की शहरी जो मतदारसंघ असतो त्या शहरी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची पकड ही चांगल्या पद्धतीने आहे आणि त्याचाच फायदा हा सांगली मतदारसंघामध्ये बी जे पीला झाल्याचा आपल्याला पाहायला मिळेल. या सांगली मतदार संघाचा जर आपण विचार केला तर दोन हजार चोवीसची जी आताची लोकसभेची निवडणूक झाली या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे सांगली लोकसभे सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा हा मत कमी मिळालेले आपल्याला दिसून येईल. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कमी मतदान झालं आणि विशाल पाटील यांना जास्त मतदान झालं. सांगली विधानसभा क्षेत्रामुळे, त्यामुळेच काँग्रेसला सुद्धा या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला सुद्धा यश मिळू शकते अशा त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकी या मतदारसंघामधून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष आपल्याला लागून असल्याचं दिसून येईल. आपण जर बघितलं तर लोकसभेला जे कमी मताधिक्य झालं हे आमदारांच्या वर असलेल्या नाराजीमुळे आपल्याला कमी मतं मिळाली असा सूर भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांमध्ये सध्या असल्याचं दिसून येत आहे. आणि त्यामुळेच आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपला आमदारकीचा चेहरा बदलावा जेणेकरून पुन्हा मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी यश मिळेल अशा पद्धतीच्या हालचाली भारतीय जनता पार्टी मध्ये सुद्धा सुरू असल्याचे आपल्याला दिसून येईल. आणि त्याच अनुषंगाने भारतीय जन जनता पार्टीमध्ये इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने पक्षाकडे मागणी केले आहे आणि मोर्चेबांधणी सुद्धा केलेली आहे. ग्राउंड स्तरावरती पण सुद्धा त्यांनी काम सुरू केल्याचं आपल्याला दिसून येईल. यामध्येच जर आपण बघितलं तर एक भारतीय जनता पार्टीच्या तिसऱ्यांदा आपल्याला उमेदवारी मिळेल अशी आशा बाळगून असलेले सुधीर गाडगीळ, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे माजी जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आहेत शिवाजी डोंगरे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीकडनं सांगली विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचा आपल्याला दिसून येते. आणि सध्या जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू आहे याचा फटका बसू नये या अनुषंगाने एक मराठा चेहऱ्याला इथनं उमेदवारी मिळावी या दृष्टिकोनातून सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये चिंतन मनन सुरू असल्याचं दिसून येते. आणि अशातच म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे सर्वाधिक जास्त इच्छुक उमेदवारांचे साठी चेहरे असल्याचं आपल्याला दिसून येईल. म्हणजे त्यामध्ये विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ आहेत, शिवाजी डोंगरे आहेत जे पूर्वी माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, त्यानंतर दिनकर दिनकर पाटील आहेत, पृथ्वीराज पवार आहेत, शेखर इनामदार आहेत आणि महिला आघाडीच्या नेत्या नीता केळकर ह्यासुद्धा भारतीय जनता पार्टीकडनं आपल्यालाच उमेदवारी मिळेल अशा पद्धतीचे ह्या सर्व चेहऱ्यांना आशा आहे. भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा सुधीर गाडगीळ यांना संधी देते की नवीन चेहऱ्यावरती डाव खेळते हे एक पाहण्यासारखं राहणार आहे. आणि गेल्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये सांगली विधानसभेमध्ये अपयश पदरी पडलेले काँग्रेस हे काँग्रेसकडे सुद्धा म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीनं इथं वोट पॅटर्न राहिला आणि मताधिक्य मिळालं त्या अनुषंगाने काँग्रेसकडे सुद्धा चेहऱ्यांची काही कमी नाही आहे. काँग्रेसकडनं सुद्धा इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पद्धतीनं प्रयत्न चालू केल्याचे आपल्याला दिसून येईल. यामध्येच जर आपण नाव घ्यायचं म्हटलं तर माजी मंत्री स्वर्गीय मदन पाटील यांच्या ज्या पत्नी आहेत, अ, ज्या जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षासुद्धा आहेत, जयश्री पाटील यांनी सुद्धा अ, आपली मोर्चेबांधणी सुरू केल्याचे आपल्याला दिसून येईल. त्यांनी स्वर्गीय मदन पाटील युवा मंचच्या माध्यमातून वातावरण निर्मिती करण्याकरता आतापासूनच सुरुवात के- अ, केल्याच्या दिसून येते. तर अ, मागच्या निवडणुकीमध्ये अ, सुधीर गाडगीळ यां- यांच्याकडनं पराभूत झालेले काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील, जे सांगली अ, शहर अ, चे जिल्हाध्यक्षसुद्धा आहेत, अ, त्यांना सुद्धा अशी आशा आहे की पुन्हा एकदा आपल्यालाच उमेदवारी मिळेल आणि आपण काँग्रेससाठी हा सांगली विधानसभा मतदारसंघ अ, जिंकून आणू, अशा पद्धतीचे अ, हालचाली सध्या सा सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. तुम्हाला काय वाटते, सांगली विधानसभा अ, मतदारसंघामध्ये कुणाची अ, बाजू ही वरचढ आहे, कोण निवडून येण्याची शक्यता आहे? भारतीय जनता पार्टीला तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याची संधी आहे की काँग्रेस पुन्हा हा आपला मतदारसंघ आपल्या बाजूने घेण्यासाठी यशस्वी होईल, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अ, तोपर्यंत जय भीम, जय महाराष्ट्र.